नमस्कार, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, शुभ सकाळ. कशात सर्वजण? तर इथे बघा आता साडेपाच वाजून दहा मिनटं झालेले आहेत. तर मी चपाती भाजी बनवून झालेली आहे माझी बटाट्याची भाजी आणि चपाती बनवली. तर आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. आज नॉनव्हेजचा व्हिडिओ येणार आहे.
श्री स्वामी समर्थ, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग मैत्रिणीनो.
आंघोळ वगैरे झाली, चपाती बनवायला दाखवायची.
कशात सर्वजणी? बरे आहेत ना? इथे वाजलेत बघा साडेसहा वाजलेत.
पॉज करते आणि लकी बघा पायामध्ये काम करते.
तुम्हाला घड्याळमध्ये साडेपाच दिसतील, पण साडेसहा वाजलेले आहेत, घड्याळ मागं पडलेले आहे. तर इथे लकी बघा कसा खेळायला लागलाय. मी मुलीला उठवायला आले, तिचं शाळेचं टाईम झालंय आणि तो लागलाय कसा पायामध्ये खेळायला. काय त्याला असं छान वाटतं काय माहिती, मस्त खेळत असतोय तो. तर चला असो, हे त्याचं रोजचंच आहे. तर या व्हिडिओमध्ये मी ना माझं रुटीन, छोटंसं रुटीन स्वयंपाकाचं दाखवलेलं आहे. बघा, व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा, कमेंट करून सांगा जर काय चुकत असेल तर. तर आता इथे बघा छोटीशी रुटीन दाखवत आहे. तर सकाळी उठल्याबरोबर आंघोळ झाले झाले मी पहिलं चपातीचं पीठ मळून ठेवते. नंतर ना काय बा भाजी वगैरे भाजी असते ती आपली कापून घ्यायची. म्हणजे वांगं बटाटे हे तर आपल्याला रात्री कापून जमत नाही, तर ते सकाळीच कापावं लागतं. तर इथे मी वीस मिनटं आधी पीठ मळून ठेवलेलं आणि बटाट्याची भाजी वगैरे आधी टाकून घेतली आणि नंतर मग मी चपात्या बनवायला घेतलेले आहेत. बटाट्याची भाजी जास्त काही नाही, रेग्युलर सारखी कशी कांदा, टोमॅटो, जिरं, मोहरी, कढीपत्ता हे घालूनच आपलं लसूण हे ते घालून बनवलेलं आहे. फक्त त्याच्यामध्ये मी लास्टला कस्तुरी मेथी टाकलेली, तर याच्यामध्ये दिसत नाही आहे तुम्हाला, पण तेव्हा मी टाकलेली नव्हती, नंतर टाकले वरून. नाही तर टम्म अशी चपाती फुगलेली आहे. ही चहा चपाती सकाळची खूप छान लागते, कडक अशी चपाती बनवायची. हे काय खात नाहीत सकाळची मुलं, पण मी जबरदस्तीने खायला लावते. तर अर्धी तरी चपाती चहा चपाती खायला लावतेच लावते. असो, इथं आपलं रोजचंच आहे. तर आता इथे चपात्या माझ्या लाटून झालेल्या आहेत सर्व. स टिफिन वगैरे दिले दोघांचे. आणि ते बघा एवढा सगळा राडा पडलेला आहे. आता हे किचन छोटासाच आहे, छोट किचन कट्टा. तर एवढा ते सगळे भांडे वगैरे घासून घ्यायचे. त्या आधी भांडे वगैरे एकत्र करून ठेवलेले आहेत आणि आता चालले बाहेरची मशीन वगैरे साफ करून घ्यायची. तर हा बघा मध्येच बसलेला आहे. म्हणजे माझ्याकडे दोन मशीनी आहेत, एक शिलाई मशीन आहे आणि एक फॉल बिडिंग मशीन. हे कसं दिवसभर मग मी बसलेले असले मशीनवरती, मग संध्याकाळी कंटाळा आलेला असतो, मग ते मी कसं पण जायते ठेवलेलं असते. पिशव्या वगैरे कस्टमरचे सर्व याच्यामध्ये कपडे. तर आधी ते सर्व साफ करून घ्यायचं. आणि खायला पण असं मशीनवरती काम करत करत खायला घेतलेलं असते, ते पण मशीनवरतीच असते. मग ते एका पिशवीमध्ये वगैरे भरून ठेवते, नंतर डब्यामध्ये ते पिशवी ठेवलेले असते. तर आता हे सर्व मशीन वगैरे व्यवस्थित पुसून घेणार, त्याला तेल वगैरे देणार मशीनीला. लेस वगैरे आहेत बघा इथेच. आता हातोहात मी समोरच मशीनीवरतीच ठेवते.
मोटरची पिन पण मी काढलेली नव्हती, बटन बंदच होतं. आता इथं पुसून झालेलं आहे. आता याच्यामध्ये तेल वगैरे घालून घेते मशीनमध्ये. जास्त काय नाही, आपल्याकडे दोन मशीन आणि कुठेतरी असे थोडे काच वगैरे, टी व्ही वगैरे हे सर्व पुसून घ्यायचं. तर हे रोजच्या रोज पुसलं म्हणजे कसं घरात वातावरण पण आपलं फ्रेश राहतं आणि आपल्याला बघायला पण छान वाटतं. म्हणून हे मी रोजच्या रोज रेग्युलर पुसून घेत असते. असं दोन दिवसांनी जरी बोललं तर म्हणजे त्याच्यावरती खूप अशी धूळ वगैरे साठलेली असते काचेवरती. आता बघा किती छान असं सामान आपलं बसलेलं आहे. लगेच मी ते काचेकडे गेले, आरसा आहे इथे, तिथे खालती काच आहे, त्याच्यावरती कशी तेलाची बॉटल, पावडरीचे डबे वगैरे, कंगवे हे ते असतात. ते सकाळी घाई गडबडीत मुलं कशी पण उचलतात. आणि हा काय रूम आमचा स्वतःचा नाही आहे, आपलं घर असलं आपण काय काय के वेगवेगळं करतो. तरी ते बघा आता काच वगैरे पुसून झालेलं, सामान सगळं पुसून लावलेलं आहे, खिडक्या वगैरे मस्त पुसून घेतलेल्या आहेत, खिडकी मी आधीच पुसून घेतलेले आहे. तरी बॉल बिल्डिंगची मशीन आहे, ह्याच्यावरती पण लागलीच मी हात मारून घेते, कारण कसं आहे साफसफाई केल्याने काही वाया जात नाही, चांगलंच आहे. आपल्या घरामध्ये तेवढीच लक्ष्मी वगैरे नांदते. मग रोजची माझी साफसफाई असते, मी असं कधी चुकवत नाही आहे की आज राहू दे उद्या करेल, असं अजिबात मी करत नाही. रोजच्या रोज ह्या दोन मशीन मी पुसून घेते, त्याच्यावरची धूळ वगैरे झाडून घेते, टी व्ही वगैरे पुसून घेते. असं माझं र रेग्युलरचं रोजचं रुटीन आहे. बाहेर काय कुठे आपण जास्त जात नाही, दुसऱ्या यूट्यूबरसारखं आपण बाहेरचं काही दाखवू शकत नाही. मी भाज्या नाही गेलेली तरी ते माटाची भाजी आणि शेपूची भाजी या दोन भाज्या फक्त सत्तर रुपयाच्या आहेत. व्हिडिओ काढणार होते पण पाऊस भरपूर होता, छत्री नेलेली नव्हती, त्यामुळे मला व्हिडिओ करता आलेला नाही. मी पूर्ण आली भिजून आलेले आहे बाहेरून. तर ते या दोन फक्त भाज्या सत्तर रुपयाच्या, तेवढी भाजी महाग आहे बघा. तीस रुपयाची मेथी आणलेली आहे, ही शेपू आणलेली आहे आणि दोन लाल माटाच्या भाज्या घेतल्यात, दोन पेंड्या, ते वीस वीस रुपयाला. आणि ते लकीच बघा काय चालले. तर असो आता आपलं सर्व काम वगैरे करून भाजी वगैरे घेऊन आलेले आहे मैत्रिणीनो. तर आज काय मशीनवरती बसेल मला असं वाटत नाही, कारण माझं डोकं वगैरे जड झालेलं आहे भिजल्यामुळं, छत्रीच नेलेली नाही. तर असं व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा. तरी ते आता हे काम एवढं अजून पडलेलं आहे आपलं, ते बघू बसले तर बसेल पण. चला, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब कमेंट करा. काय चुकत असेल तर समजून घ्या आणि कमेंटमध्ये सांगा काय चुकलं आहे ते, आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलवरती जाऊन शॉर्ट व्हिडिओ वगैरे आहेत माझे, बरेच वेगवेगळे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते बघा सर्वजणी. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. तर बाय, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय.
बाय. कुठं फिरवणार नाही.